नमस्कार माता बंधूंनी, भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. तर vikas gavade YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज परत आलोय बघा मित्रांनो आम्ही गौराई हॉटेलमध्ये जेवायला. तर परत एकदा तुम्हाला इथला व्हिडिओ दाखवतो, जेवण कसं आहे काय आहे हे सुद्धा दाखवतो. आम्ही ज- पाच जण आलोय मित्रांनो जेवायला. तर कोण कोण काय काय घेतंय हे सुद्धा दाखवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तो व्हिडिओ पे लगे रहो. तर इथं बघा मित्रांनो, रोटी मास्टर कसं पट्ट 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 बडवा लागलाय आणि याचं भट्टी दाबा लावायला इथं असं. ए, ती बिस्किट रोटी दी बाबा, बिस्किट रोटी आल्या बघा. ए, पाट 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 कसा आहे, पटापट टपाटप टपाटप रोटी बनवायला बघा, टपाटप टकाटप. हे घाम. तर हे बघा, आमचा मित्र सुद्धा आलाय मित्रांनो, राकेश पुजारी नाव आहे याचं. आणि ह्यानं काय जेवण घेतलंय, जेवण कसं वाटतंय त्याला नक्की विचारूया. राकेश, काय घेतलाय जेवणाला तू?
काजू पनीर.
काजू पनीर घेतलायस. अं, कायम येतोस काय पहिल्यांदाच आलायस?
कायम येतो, यांच्याच येतो मी जेवायला.
कायम जेवायला येतोस. शाकाहारी जेवण जेवतोस कायम?
शाकाहारी जेवण.
तर मित्रांनो, शाकाहारी जेवण घेतोय आणि काजू पनीर. जेवण क- शाकाहारी कसं वाटतंय?
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी आहे. तर मित्रांनो, ह्या हॉटेलचं परत एकदा तुम्हाला सांगतो, इथं सोलकडी पाहिजे तेवढं प्या, रस्सा पाहिजे तेवढं प्या, पांढरा रस्सा पाहिजे तेवढं प्या, रोटी पाहिजे तेवढी खावा,
चिकन लेग.
लेग पीस आलाय तुझा.
राईस पाहिजे तेवढी खावा आणि लेग पीस अखंड तर अखंड मिळणार मित्रांनो, अखंड तर अखंड लेग पीस मिळणार. तर आता आले आमचं, माझं ताट आलंय, तुम्हाला ताट दाखवतो मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता माझं ताट आलंय, तुम्हाला दाखवतो ताटात काय काय आहे. काय कसं आहे तांगडं कोंबडीचं, कसं आहे तांगडं, कसं आहे, आ हा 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 कसं आहे. इथं बघा तांबडा रस्सा. आणि बघा मित्रांनो, चिकनच्या ताटासंगट मच्छी सुद्धा आहे, मच्छी कुरकुरीत मच्छी आहे नदीच्या पाण्यातली. इथं आहे बघा सोलकडी, इथं आहे पांढरा रस्सा, इथं आहे कांदा लिंबू आणि ही आल्या बघा रोटी. तर बघा मित्रांनो, इथं आमचा अनेक मित्र आलाय सादिक पठाण.
त्यातले एक घे तोडून त्यातले दोन घेतलाय ते.
ह्यानं सुद्धा बघा चिकन, ह्याला सुद्धा बघा चिकन लेग पीस तो आहे बघा. ए ह्यो आहे अशकर, अजगर म्हणतो मित्र, अजगर, छोटा अजगर, तो बी घेतलाय चिकन लेग पीस. आणि इकडं आहे बघा पका माळी, ह्याच्यावर सुद्धा आले बघा एक चिकनची मोठी तंगडी आणि इथं बघा ही मोठी रोटी. आता या मित्रांनो जेवायला. तर सगळ्यात पहिला मित्रांनो तुम्हाला मी रस्सा पिऊन दाखवतो. रस्सा, तो तांबडा रस्सा.
मी तुला मागाशी विचारलं, तू मग काय बोलला नाही म्हणताना
त्याच्यानंतर घेऊया, इथं आहे बघा ह्यो
मग आता तू खायची इच्छा झाली आहे तुझी म्हणल्यावर मी
पांढरा रस्सा, हे दिसना घ्या.
ए भावा, मीठ जरा तिघे.
मीठ मीठ.
गेला रस्सा. इथं बघा, यो यात आहे पा- तांबडा र- पांढरा रस्सा.
बस की बात आहे त्याला. त्याला विचार, शाकाहार लावला नसला तर लाव म्हणा मांसाहारी, काय विषय नाही.
आ. आणि त्याच्यानंतर बघा,
चिकन
यात आहे सोलकडी. सोलकडी. हा, तिन्ही आयटम आता आपलं झाल्यात.
त्यांना बोलून
ओ मालक,
शाकाहार लावलं म्हणते तर चिकन लावला तरी चालतं बाबा, काय विषय.
ओ मालक. तर आता तुम्हाला दाखवतो मी leg piece, chicken leg piece खाऊन. हम्म. मालक, शाकाहारी तयार नसलं तर एक मांसाहारी लावा एक नाही.
तर मासं तर लावला काय? बीट घे, बीट नाही आज आहे तर मी नसेल तर मग चिकन दिला तर चालतंय, काय असा काय विषय नाही.
हे आता लेग पीस तुम्हाला खाऊन दाखवलं मित्रांनो. नाही मी आता दाखवतो तुम्हाला ही कुरकुरीत मच्छी. मच्छी शिपूट असं का झाल्या? पिळगल्या अशी, पिळगल्या पिळगल्या कानोल्यावाने.
पिळकली नाही, ते तळल्यात.
तळल्यात नाही रे, असं कडे पिळगल्या कानोल्यासारखी. आता तुम्हाला मच्छी खाऊन दाखवतो.
काटा खा तुम्ही, काटा बिटा का नाही, बिगर काट्याची मच्छी.
काटा नाही, काय नाही, काय नाही. चिकन मच्छीच्या ह्याच्यात आणि त्यासंग चवीला कांदा. हम्म एक नंबर.
लिंबू मारलास काय? तो पण खाली धर.
आणि वैशिष्ट्य बघा मित्रांनो, चिकनच्या ताटाला फक्त एकशे पन्नास रुपये रेट आहे आणि त्याला मच्छी सुद्धा देतात.
गेल्या वेळी असं वाटा गेलो, पडायला पडलेच की सगळं.
मच्छी
अंड पण देतात की मच्छी नसेल तर.
नाही इथं तर मच्छी आहे, मच्छी नसलं तर अंडी सुद्धा देतात. आता विचारूया आमच्या मित्रांनी, त्यातनी जेवण कसं वाटतंय. तर हे आहे तर हे आहे बघा साधे, ह्याची एक ऍक्टिंग लई भारी आहे.
खाना तो खाना. चमचा दे चमचा. बकासूर.
नाही म्हणतोय. आणि ह्यो माणूस सांगतो तुम्हाला मित्रांनो, कमीत कमी एकशे पाच किलो वजन आहे बघा. नाड्यावर पाय दिला की नाही जीभ बाहेर. मीठ काय ह्याला हलवून पडन झालंय, त्याला जोरात हलवायला लागते रे साधिक. हलव जोरात, गादा गादा गादा. आणि कसं आहे जेवण?
कशात सोलकडीत घालतो. एक नंबर.
किती वेळ आलायस इथं?
हा, पाच सहा वेळा आलो की.
किती वेळ आलायस? पाच सहा वेळा आलाय.
हा.
बघा मित्रांनो, जेवणाची सगळीजण क्वालिटी हे करतात. आणि हे आहेत बघा आमचे कांडी व्यापारी. तर हे आहेत बघा मित्रांनो, सगळ्या जनावरांनी कांड्या पुरवायचं काम करतात. यांची स्वतःची इर्टिगा आहे, अशोक लेलँड आहे आणि धंद्यात टॉपला आहे, टॉपला. कसं आहे जेवण?
एक नंबर.
एक नंबर. सोलकडी वड, रस्सा वड, दुम्मागे पिट्टाच. चला आता जेवायला सोलकडी दाखवा.
ही सोलकडी
हा लेग पीस दाखवा जरा खून तोंडातून लेग पीस.
वेगळी उचलणे मी.
मच्छी उचला.
हे दादा रोटी दे.
आणि तांबडा रस्सा कसा आहे जरा दाखवा,
एक नंबर.
ओढून दाखवा की जरा. आय रस्सा, तांबडा रस्सा आला बा झुरळाच. आणि त्या तिकडं बघा मित्रांनो, सगळी गर्दी भरली हॉटेलात. हॉटेलात गर्दी कायम ऑन ड्युटी चोवीस तास, केव्हा बी उद्या आठ नंतर हाऊसफुल. पहिला कसं पिक्चर हाऊसफुल होत होता का शुक्रवारचा, तसा रोज हाऊसफुल आहे हॉटेल, रोज हाऊसफुल.
जरा दोन.
आता ही गिरवी आहे, गिरवी, ही गिरवी आहे. हा बघा, एक नंबर जेवण आहे. तांबडा
जेवण चांगलं नाही म्हणतो, भाकरीवर भाकरी आणणार आहे म्हणून म्हण की.
सोलकडी वडा किती पण खावा हो, काय वड की वड, दुम्मा की पिट्टाच. हा तुम्ही पण यायला लागतंय मित्रांनो. आणि हे बघा तांबडा रस्सा, ही मच्छी, हम्म बिगर काटा मच्छी डायरेक्ट पोटात, कचा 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 चवून खायचं. हाय गाय कराय नाही. हा हा हाय गाय, घास अडकला.
हा, अरे आता पत्ता सांग की कुठे यायचं मग मुंबई कुठं?
हम्म तर हे हॉटेलचा पत्ता सांगतो. इचलकरंजीसनं कुर्ंदवाडला जायचा जो रस्ता आहे तिथे शिरडोल नावाचं गाव आहे आणि एम एस सी बी जवळ आला का नाही, हॉटेलचं नाव आहे गौराई.
एम एस बी एम S B शेजारी.
आणि हॉटेल एक नंबर आहे, जेवण नादखुळा आहे. आणि जास्तीत जास्त मित्रांनो आम्ही इथंच येतो. आणि इथे ह्या हॉटेलमध्ये यायचं कारण काय आहे सांगतो तुम्हाला. एकशे पन्नास रुपये हो, अनलिमिटेड, किती बी खा की वड की वड, धुरळा सुट्टी नॉट. आ हा.
आणि आम्ही
आणि
हे रोटी रस्सा.
तुम्ही कमी जेवला का नाही, कमी जेवला तर मालक म्हणतोय, मालक काय कमी जेवलाय तुम्ही, रोटी आणून देऊ काय? आणि सर्व्हिस एकदम नादखुळा आहे, एकदम जागेवर, फास्ट फास्ट म्हणजे फास्ट.
सोलकडा
इकडे पाहिजे पांढरा. आता बघा पांढरा रस्सा वाढायला लागला बघा इकडे.
सोलकडा तांबडा.
यात पण यात पण घाल पावड्या. हा पांढरा घाल, अरे गरम आहे ना हो, कडक. हा यात घाल, यात घाल, यात पण घाल. जरा पितो तामान. सोलकडी घे. हम्म आणि रोटी घे पट्ट तिची, तिची सगळी रोटी पाहिजे. इथं बघा आता हे तांबडा आहे, तांबडा की घे. इथं परत आणि रोटी आली बघा. पाहिजे तेवढी रोटी खावा, पाहिजे तेवढं. हा कडक तर कडक. ए बावडे, आपल्या बावड्याला कडक दे, कडक. हा याला कडक पाहिजे, तुला खाली मऊ पाहिजे, याला मऊ दे.
चम्मच दे की एक बारका.
इथं बघा मित्रांनो, ज्याला जे पाहिजे त्या पद्धतीने मिळतंय. आलाय बघा मित्रांनो, राईस खायला लागलोय. चार पाच रोट्या खाल्लो, मग आता याच्यावर राईस आलाय. राईस दीडशे रुपयामध्ये खा की का हो, मग पेट्टा हाय काय कराय नाही. हा पॅन्टाचं फाळकं पाडायचं नाही तर लागायचं, नुसता वाढायचा. सोलकढी प्या, राईस घ्या, किती बी खावा. आणि एवढं मोठं लेग पीस.
घरात मनीला काय करतो? मनी आहे म्हणायचं. मनीचा आहे समजा काय करायचं का?
हम्म इथं बघा मित्रांनो, सोलकडी किती बी दोन दोन वाट्या एकदम द्यायला लागलाय.
पाहिजे खावा.
इथं काय आहे की नाही हो सोलकडील त्यांनी पाहिजे तेवढं प्या. अरे इथं मांजर पायात आलंय, म्याव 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 म्याव, ते बी पायात आला लागलंय.
मी प्यायला आलोय.
आणि बघा तीन तीन वाट्या सोलकडी, वड की वड, उडू की धुरळा. आणि बघा यो रोटी मास्टर आहे बघा मित्रांनो, कसं पाट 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 टपाटप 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 बडवा लागलाय. आणि इथं बघा आ हात लावला बघा बट्टीत, ही अशी बट्टी असते बघा, आत निकार आहे. आणि टपाटप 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 देत ना का, टपाटप टपाटप नुसता रोटी टपाटप बडवायचं, टाकायचं, पट्ट दिशा आत मारायचं, टपाटप बडवायचं, पट्ट दिशा आत मारायचं. हे पोरग सुद्धा आहे बघा, ए ए दे दणका, हा दे दणका, ए कसा आहे, पाट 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 आहे, कसा आहे, चला घे, हात चला घे, घुमव, ए बघ, ए बाट पाट बाट, तुझी बायको बघ खुश राहणार रे, भाकरी बघ टाप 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 मारतो तू बघ, ए उडी की दुरळा, ए टाप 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 टाप. आणि ह्या इथंच बघा मित्रांनो, हे पण दोस्त आले जेवायला, जेवायला वेटिंगसाठी थांबल्यात, वेटिंगसाठी थांबलाय ना हो? जेवायला आल्यात. कुठून आलायसा? इथलंच आहे. जेवायला वेटिंग चालू आहे बघा मित्रांनो, वेटिंग मी खाना. आणि इथं आतच बघा, इथं चिकन आहे, नाही किचन आहे, इथं जेवण तयार होतंय, इथं रोटी तयार होत्या, हे रोटी मास्टर आहेत. आणि हे बघा, हे सगळं पब्लिक आलंय जेवायला इथं. हे तुझी रोटी काय माहित नको. हे बघा इथं हॉटेल बाकडी सगळे हाऊसफुल आहेत, हाऊसफुल हाऊसफुल, रोज हाऊसफुल पिक्चर कसा असतो नी, शोले पिक्चर सारखा हाऊसफुल जेवण हॉटेल आहे मित्रांनो इथे. आमच्या सादिकनं बिस्किट रोटी मागितला, बिस्किट. आता बिस्किट म्हणजे कसं तर दाखव बाबा.
बिस्किट.
हा ह्याला बिस्किट रोटी म्हणतात वे, कडक कडकडीत.
ते म्हणजे रागबीर काय नसतं त्याला.
हा हा तर बघा मित्रांनो, इथं बिस्किट रोटी सुद्धा मिळते, बिस्किट रोटी मी पहिल्यांदाच ऐकलो, बिस्किट रोटी.